कसने का काम कर रहे, किसानी खेती कर रहे हैं। ऐसे स्थिति में वो वक्फ बोर्ड ने अभी नोटिस देना और ज़मीन देखिए, अभी तो सेंट्रल ने भी जो बिल आया था वो भी अभी पेंडिंग है, उसके ऊपर भी चर्चा शुरू है और स्टेट वक्फ बोर्ड के बारे में भी अभी कोई क्लैरिटी नहीं है। तो ऐसे स्थिति में ये नोटिस अभी देना ये थोड़ा मुझे ज़्यादती लगती है। इसके बारे में थोड़ा सा पुनर्विचार हो और आखिरी कहीं ना कहीं देखिए, कानून भी वक्फ बोर्ड की ज़मीन तो वक्फ बोर्ड की है ही और ऐसे स्थिति में ये नोटिस वक्फ बोर्ड ने दिया क्या और किसी ने दिया? क्योंकि आज तो उन्होंने स्पष्ट रूप से नकार दिया है, उन्होंने अपना खुलासा भी किया है वक्फ बोर्ड ने कि ये नोटिस हमने दिया ही नहीं। तो इसका सवाल ही नहीं है कि अगर उन्होंने दिया नहीं तो फिर ये बवाल क्यों है, ये किसने नोटिस दिया है, इसके बारे में भी सरकार ने इंक्वायरी होनी चाहिए, करनी चाहिए, ऐसा मुझे लगता है।
सर, उद्या मारकडवाडीला नाना पटोले चालले आहेत.
सत्यपाल मलिक यांनी म्हटलंय की इंडियाचं नेतृत्व,
याआधी शरद पवार गेले होते, मात्र पण उद्या सरकारच्या वतीनं भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत चाललेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की तिथल्या लोकांनी त्यांना बोलवलेलं आहे.
नाही, मला असं वाटतं की मारकडवाडीच्या गावाचा स्वतंत्र निर्णय आहे, त्यामध्ये त्या गावकऱ्यांनी पण सांगितलं तर आपल्याला बाहेरच्या लोकांनी काही तिकडे येण्याची आवश्यकता नाही आहे. कोणी न जाता सरकारने तिकडे काय प्रतिनिधी पाठवावेत, शासकीय अधिकारी पाठवावे आणि त्यांच्या मनातील शंका दूर करावी. मारकडवाडीची लोकं का असं ओरड करतायत, का त्यांना ही भूमिका घेण्याची आवश्यकता पडली, या संदर्भात मला माझं मत असं आहे की तिथे कोणालाही न पाठवायचं, सरकारने घ्यावं आणि मागपोलचा ची मागणी आहे ती मागणी पूर्ण करावी आणि EVMचा विश्वास, दृढ विश्वास त्यांचा जो आहे बहुमत मिळाल्यामुळे तो त्याच्यावर शिक्का मारावा, त्यावर शिक्कामोर्तब करावं की नाही EVM बरोबर आहे, तिथे मिळालेली मतं आणि झालेली आपल्या मागपोलमध्ये झालेली मतं ही थोडी शंका दूर करायसाठी अडचण काय आहे? आणि असं काही नाही त्याला कुठे काही नियमाचा भंग होतो, हे होतो. आम्ही ग्रामसभेला अनेक अधिकार आहेत, ग्रामसभा ही स्वायत्त संस्था म्हणून आम्ही त्याच्याकडे बघतो. त्यांना गावाच्या संदर्भात कुठलाही निर्णय घेण्याचा अधिकार ग्रामसभेला दिलेला आहे, तो घटनेने दिलेला आहे, तो कायद्याने दिलेला अधिकार आहे. त्यामुळे त्या गावकऱ्यांच्यामध्ये कोणी हस्तक्षेप फार करण्याची मला तरी आवश्यकता वाटत नाही. आणि तो मग नानाभाऊ असोत की पडळकर असोत, कोणी तिकडे जाऊन जाण्यापेक्षा सरकारने तो निर्णय घ्यावा आणि दूध का दूध पाणी का पाणी करावं.
सत्यपाल मलिक यांनी असं म्हटलंय, सत्यपाल मलिक यांनी, की इंडियाचं नेतृत्व आहे ते ममता बॅनर्जी किंवा उद्धव ठाकरेंनी करावं.
सर, सध्या सरकारी खात्यांमधील
नाही, त्यांचं ते मत असेल तो इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये काय निर्णय व्हायचा तो होईल. कोणी आपलं वैयक्तिक मत मांडत असतात, त्यांना ममता बॅनर्जींनी करावं, कोणी शरद पवार साहेब म्हणतील, कोणी उद्धवजी म्हणतील, तर कोणी सोनियाजी म्हणतात.
चालत असतं हे काही, हे म्हणजे ही चर्चा आहे, हे काय निर्णय नाही. मत मांडणं लोकशाहीमध्ये, आमची इंडिया आघाडी ही आम्ही हुकुमशाही पद्धतीनं काम करणारे नाहीत, आम्ही लोकशाही पद्धतीनं काम करणारी मंडळी आहोत. त्यामुळे मतं मांडण्याचा आणि मतावर चर्चा करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. पण आज यावर काही इंडिया आघाडीमध्ये फार काही मतांतरं आहेत असं मला वाटत नाही.
सर, सरकारी खात्यांमधील लाचखोरांना पकडण्यासाठी लावण्यात येणारे जे सापळ्यांमध्ये आहे त्याच्यामध्ये घट झालेली आहे. मागच्या वर्षाच्या तुलनेत 16% घट झालेली आहे.
असं हे सापळे चालवले नाही, घट झाली नाही तर काय होणार? पक्ष्यांना पकडण्यासाठी जाळच लावले नाही तर पक्षी येतील कसे? तसंच आहे ते, ते जाळच लावलं नाही, ती सक्षम यंत्रणा नाही. यामध्ये खूप लूपहोल्स आहेत, त्यावर चर्चा नक्की व्हायला पाहिजे सभागृहात असं मला वाटतं. की आज आपण या लाचलुचपत विभाग जो आहे, प्रतिबंध विभाग आहे, या विभागाचं सक्षमीकरण करण्याची आवश्यकता आहे. या विभागामध्ये सक्षम अधिकारी देण्याची आवश्यकता आहे आणि त्या अधिकाऱ्यांना जी काय गोपनीयता आहे ती अनेक वेळा त्यातून आलेल्या तक्रारदारांच्याकडून त्यामध्ये ती गोपनीयता न बाळगता ते भंग केला जातो, ती माहिती पुरवली जाते, लिकेज केली जाते. अशा ह्याच्यातून जो लाचखोर अधिकारी असेल, प्रशासनातील माणूस असेल, तो सतर्क होतो आणि यापासून त्याला ट्रॅपपासून त्याला तो पळ काढतो. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये ही यंत्रणा मजबूतीनं उभी करण्याची आवश्यकता आहे.
सर, सर, शेवटचा सर विजय.